रामकृष्ण हरी. उपजे ते नाशे, नाशले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. श्री गुरु ज्ञानोबाराय आणि जीवनाचं नश्वरत्व सांगतात. जे जन्माला आलेलं आहे ते नाश पावणार आणि नाश पावलेलं पुन्हा जन्माला येणार. ना तरी उदोस तो पैसे, अखंडित होत जात जैसे, हे जन्ममरण तैसे अनिवार्य जगी. सूर्याचं उगवणं आणि मावळणं हे अखंडित आहे, तसं जन्ममरण अनिवार्य आहे. एक राजा होता आणि त्याला मरण नको होतं. त्याने प्रधानाला सांगितलं, मरण येणार नाही असा मला उपाय सांगा. प्रधानाने शोध घेतला आणि राजाला सांगितलं, आपल्या राज्याच्या बाहेर एक झरा आहे, त्याचं अमृतासमान पाणी पिलं तर मनुष्य अमर होतो. राजा प्रधानाला घेऊन तिथं गेला, त्याला पाणी सापडलं. पाणी घेऊन तो राजा पिणार, एवढ्यात एक झाडावरचा कावळा म्हटला, राजा पाणी पिऊ नकोस. राजा म्हटला, का? कावळा म्हटला, राजा पाणी पिलस तर तू अमर होशील. राजा म्हटला, मग मी त्याच्यासाठीच इथं आलोय. कावळा म्हणतो, म्हणूनच राजा तुला सांगतो पाणी पिऊ नकोस. मी सुद्धा इथं पाणी पिण्यासाठी आलो, अमर होण्यासाठी आलो. पाणी पिलं आणि मी अमर झालो. राजा काय उपयोग झाला? माझ्या बरोबरचे सगळे कोणी सिद्ध झाले, साधक झाले, योगी झाले, तपी झाले, महंत झाले आणि मी कावळाच राहिलो. हे राजा, तुला जर परिवर्तन हवं असेल तर मृत्यू स्वीकारावा लागेल. तू अमर होशील पण तुझ्या बरोबरचे सगळे निघून जातील, मग तू एकटा राहू शकशील का? राजा, जीवनामध्ये परिवर्तन पाहिजे आणि ते हवं असेल तर तू ते पाणी पिऊ नकोस. राजाला हा विचार पटला आणि राजाने ते पाणी टाकून दिलं. तात्पर्य, मृत्यू हा अनिवार्य आहे. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात की परमार्थ केल्याने मृत्यू चुकवता येत नाही, पण मृत्यू सुधारता येतो आणि चांगला मृत्यू येण्याकरता परमार्थ केला पाहिजे. हा विचार माऊली या ओवीतून सांगतात. रामकृष्ण हरी.